स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर आणि अल्पसंख्याक समाजावर कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहे. त्यांची मंदिरे, घरे, दुकाने जाळून अत्याचार केला जातोय. या सर्व अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी जिंतूर तालुका सकल हिंदू समाजातर्फे दिनांक 10 डिसेंबर मंगळवारी रोजी शहरातील येलदरी महामार्गावरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानामध्ये हिंदू समाज एकत्र येऊन कृषी उत्पन्न बाजार समिती ते नरसिंह चौक मार्ग, जागृत हनुमान मंदिर, मुख्य चौक, पोलीस ठाणे महामार्ग ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेन रोड मार्गे तहसील कार्यालयापर्यंत भव्य मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिंतूर तालुक्यातील सकल हिंदू समाजातील नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. तसेच भव्य मोर्चामध्ये सकल हिंदू समाजातील समाज बांधवांच्या वतीने यावेळी मानवी साखळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. बांगलादेशामध्ये हिंदू, मुडा, चकमा, कुकी, बौद्ध इत्यादी आदिवासी आणि दलित बांधवांवर अत्याचार केले जातात. या सर्व अत्याचारांचा निषेध शांततेने आणि लोकशाही मार्गाने व्यक्त करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना देखील बांगलादेश सरकारनं देशद्रोहाची अत्यंत जुलमी अशी कलमे लावून तुरुंगात डांबले. स्वातंत्र्याच्या वेळी बांगलादेशामध्ये हिंदूंची संख्या 38% होती, ती आज केवळ 8%च राहिली आहे. त्यामुळे भारत सरकारनं जर वेळीच पावले उचलली नाहीत तर बांगलादेशातील 8% हिंदू आणि अन्य अल्पसंख्याक समाज कट्टरवादाला बळी पडून संपूर्णपणे नामशेष होईल, असे सकल हिंदू समाजाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे सकल हिंदू समाजाकडून जिंतूरमध्ये त्या अत्याचारांचा निषेध करण्यासाठी भव्य मूकमोर्चा काढण्यात आला होता. भारत सरकारनं बांगलादेशातील हिंदू संरक्षणासाठी आवश्यक ते सर्व उपाय तात्काळ अंमलात आणावेत आणि अटकेमध्ये असलेल्या बांगलादेशातील साधूंची त्वरित सुटका करावी यासाठी बांगलादेश सरकारला निर्देश द्यावे. बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेले अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा आणि इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता व्हावी या मागणीचे निवेदन तहसीलदार मार्फत राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना देण्यात आले. दरम्यान यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.